येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की सावलीचा सखदेव दादा डिलिव्हरी घेऊन आलेला असतो, तर घरी काही मीटिंगसाठी माणसंही आलेले असतात. त्यावेळेस ऐश्वर्या म्हणते की आपल्या घरी पाहुणे येणार होते ना, म्हणून मग मी मागवलं होतं, या ना या. असं म्हटल्यानंतर तो सखदेव घरामध्ये येतो, तो डिलिव्हरी देतो आणि त्यानंतर ऐश्वर्या त्याला म्हणते की तो मास्क काढता का, मला ओमेगा क्लाउड किचनने एक छान असा फीडबॅक द्यायला सांगितला आहे. मी तुमचा आणि पार्सलचा फोटो काढते आणि छान असा फीडबॅक देते, प्लीज तो मास्क काढा. त्यानंतर सखदेव तो मास्क काढतो आणि मास्क काढल्यानंतर सगळेजण त्याला ओळखतात. तेव्हा सावली जवळ जाते आणि म्हणते की दादा. तर ही ऐश्वर्या खूपच आनंदी झालेली असते आणि त्यानंतर ती त्या आलेल्या पाहुण्यांना ओळख करून देते. ती म्हणते, सर, हा सखदेव भागवत, सारंगच्या बायकोचा सख्खा भाऊ. असं म्हटल्यानंतर सारंगही मान खाली घालतो. सखदेव आणि सावलीलाही खूप वाईट वाटत असतं असं आपल्याला पाहायला भेटते आणि ही ऐश्वर्या खूपच आनंदामध्ये असते.